मराठी भाषिक संस्कृतीत दिवाळी अंकांची परंपरा ही केवळ वाचनाची नव्हे तर भावनिक बंधाची मानली जाते. 450हून अधिक दिवाळी अंक दरवर्षी प्रकाशित होत असल्यानं या परंपरेला भक्कम आधार मिळाला आहे. यंदा विशेष लक्षात येणारी बाब म्हणजे ज्येष्ठांबरोबरच तरुण पिढीचा देखील दिवाळी अंक खरेदीकडे वाढता ओढा दिसू लागला आहे. दिवाळीच्या उत्साहात फराळ, आकाशकंदील, फटाके आणि नवीन कपड्यांइतकंच किमान 2 ते 3 दिवाळी अंक घरात असणं हे आता एक प्रकारचं स्टेटस सिम्बॉल मानलं जात आहे. 400 रुपयांपासून ते परदेशात पोहोचणाऱ्या अंकांपर्यंत विविध स्तरावरील दिवाळी अंकांना प्रचंड मागणी आहे. जिल्हा आणि तालुका पातळीवरील स्थानिक दिवाळी अंकांना देखील वाचकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आरोग्य, भविष्यकालीन तंत्रज्ञान, पर्यटन, क्रीडा तसेच महिलांच्या जगाशी निगडीत विषयांचा समावेश असणाऱ्या या अंकांना विशेष मागणी आहे. आवाजसारख्या अंकांनी या क्षेत्रात ठसा उमटवला असून त्यांच्या डुप्लिकेट प्रती बाजारात येऊ लागल्याने त्याची लोकप्रियता अधोरेखित होत आहे. वाचनालयांकडून 6 महिन्यांसाठी खास दिवाळी अंक सभासद योजना राबवल्या जात आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांपासून ते नोकरदार तरुणाईपर्यंत सर्व स्तरांवर दिवाळी अंक वाचनाचा छंद वाढताना दिसतो आहे. एकंदरीतच चांद्यापासून बांद्यापर्यंत नव्हे तर जिथं जिथं मराठी माणूस आहे तिथं दिवाळी अंकाच्या सणाबरोबर दिवाळी अंक हे समीकरण यंदा अधिक प्रकर्षानं जाणवत आहे.
नमस्कार, मराठीच्या माध्यमातून आपलं स्वागत. दिवाळी म्हणजे आकाशकंदील, दिवाळी म्हणजे फराळ, दिवाळी म्हणजे लयालूट, दिवाळी म्हणजे आणि दिवाळीचं आणि कोल्हापूरचं किंवा मराठी भाषेचं एक मोठं वैशिष्ट्य म्हणजे दिवाळी अंक 450हून अधिक दिवाळी अंक हे फक्त मराठीतच येतात आणि चांद्यापासून बांद्यापर्यंत फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर जिथं जिथं मराठी माणूस आहे, अमेरिका असेल, बृहन महाराष्ट्र असेल, लंडन असेल, या ठिकाणी सर्वीकडे दिवाळी अंक येतात. आणि असे दिवाळी अंक आता हे आलेले आहेत. आपल्या फराळाबरोबर वैचारिक फराळ असा म्हणून दिवाळी असतात आणि दिवाळी अंकाचे एक वेगळं मोठं वैशिष्ट्य आहे. आणि यात मास्टरपीस असं दिवाळी म्हटलं तर हा जो सप्ततारांकित 7 स्टार हॉटेलच्या वेटिंग रूममध्ये सुद्धा असतो हा दीपोत्सव, हा लोकमतचा दिवाळी अंक 400 रुपये किमतीचा आहे, मात्र तो संग्राह्य स्वरूपाचा असतो. त्याचबरोबर विविध प्रकारच्या महिलांच्या विषयी दिवाळी अंक आहेत. हा गृहशोभिकेचा दिवाळी अंक आहे. त्याचबरोबर स्त्री विषयांक म्हणून कुळवाडी यांनी हा मौज प्रकाशनचा हा दिवाळी अंक आहे. नंतर धनंजय हे जे दिवाळी अंक आहे, धारप हे कादंबऱ्यासाठी स्पेशलिस्ट आहे आणि या कादंबऱ्यासाठी काढणारा दिवाळी अंक आहे. त्याचबरोबर अक्षर च्या तर्फे हा एक मोठा दिवाळी अंक आहे, हाही चांगला बऱ्यापैकी तिला मागणी असते. शेतीविषयक असा ॲग्रोवन हा शेतीविषयीचा हा दिवाळी अंक आहे. आणि अशा प्रकारे हे आपण स्त्री क्रीम किर्लोस्कर जे उद्योग समूहामध्ये होतं त्यांचं साहित्यामध्ये मोठं योगदान आहे आणि त्यांचाच हा स्त्री क्रीम असा किर्लोस्कर स्त्री आणि मनोहर अशा तिन्हीचे एकत्र होऊन हा स्त्रीक्रीम असा दिवाळी अंक आहे. अशा प्रकारे नंतर हे ज्योतिषावर असा दिवाळी अंक आहे, ज्योतिषविषयक असे दिवाळी अंक हे आता एक ठिकाणी आहेत.
आणि याच्याबरोबर हा स्मृतिगंधही काढलेला, हा ग्रंथालाही मोठी मागणी आहे. लोकराजा राजेश शाहूंच्या याच्याविषयी काढलेला आहे आणि यालासुद्धा चांगली मागणी या जयसिंग पवार सर यांच्या माझ्याखाली महाराष्ट्र राज्य पुस्तक निर्मिती कार्यालयानं काढलेला आहे आणि हा सुद्धा आपल्या घराघरात संग्राह्य असावा असा हा स्मृतिग्रंथ आहे. एकंदरीतच सगळं दिवाळी अंकाचं हे मोठं माहोल बघता अक्षर दिवाळी अंक आज जरी सोशल मीडियामध्ये मोठ्या प्रमाणात असलो तरी दिवाळी अंक हा मराठी भाषेचा एक अविभाज्य अंक आहे आणि आपल्या वैचारिक आपण फराळ खाईत असताना हा वैचारिक फराळही आपण करावा आणि आपल्या सर्व आजच्या खरेदीच्या लिस्टमध्ये एखादा किंवा एक किंवा 2, 3, 4 दिवाळी अंक असावेत. करवीरनगर वाचनालयाचे शाहू स्मारक असतील, इथंसुद्धा दिवाळीसाठी खास दिवाळीचे फक्त अशी मेंबरशिप 4 महिन्याची असते, त्याचाही आपण लाभ घेऊ शकता. आणि आपली दिवाळी अधिकाधिक समृद्ध आणि सृजनशील करण्यासाठी आपण एक दिवाळी अंकही खरेदी करा असं मराठी माणूस म्हणून TV नेक्स्टच्या माध्यमातून मी आपल्याला आवाहन करतो. मी जनता बाजार येथील या स्टॉलवरून आमच्या सहकारी ऐश्वर्या पाटील जाधव यांच्यासमवेत राजेंद्र मकोटे, सर्वांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा.